विविध रंगबिरंगी वेशभूषा केलेले चिमुकले, पावसाच्या थीमवर केलेले व्यासपीठाचे आकर्षक डेकोरेशन, लहान मुलांचे सादरीकरण अशा उत्साहपूर्ण वातावरणात शहरातील दि रेम्बो किड्स मध्ये श्रावण मेळा रंगला होता. मान्सूनच्या स्वागतासाठी आणि मुलांना पावसाळी वातावरण, निसर्गाची माहिती व्हावी या उद्देशाने दि रॅम्बो किड्सने हा अनोखा उपक्रम आयोजित केला होता. दि रॅम्बो किड्सच्या वतीने दरवर्षी मान्सूनच्या आगमनानिमित्त हा उपक्रम आयोजित केला जातो. व्यासपीठाला साजेसे असे सजवण्यात आले होते आणि चिमुकल्यांनीही निसर्गाच्या थीमवर आधारित वेशभूषा केली होती. विशेष म्हणजे या फॅन्सी ड्रेस कार्यक्रमास पालकांचा सहभागही लक्षणीय असा होता. यात काही मुलांनी केलेले वाद्यवादन, त्यावर काहींनी केलेले नृत्य ही जुगलबंदी उपस्थित सर्वांनाच मोहून टाकणारी होती. नदी स्वच्छतेवर तसेच सार्वजनिक स्वच्छतेला नेहमी प्राधान्य हवे असा सामाजिक संदेशही देण्यात आला. याशिवाय दैनंदिन जीवनातील पाण्याचे महत्त्व देखील याद्वारे मुलांना पटवून देण्याचे काम येथील प्राचार्या भारती गांगुर्डे व त्यांच्या सहकारी शिक्षिकांनी केले. या उपक्रमानिमित्त परिसरात एक लहानसे प्राणी संग्रहालय व फुलांचा मेळा तयार करण्यात आला होता. विविध थोर महात्मा, युगपुरुष आदींच्या वेशभूषेतही चिमुकले हजर होते. मुलांना प्राण्याची ओळख व्हावी, संस्कृती मनात रुजावी यासाठी दि रॅम्बो किड्सच्या वतीने हा उपक्रम घेतला होता. मुलांनी देखील याची उत्सुकतेने माहिती करून घेतली. या प्रसंगी principal Bharti Gangurde, vice principal Sushma madam, Rupali madam, Meena madam, Priyanka madam आदींनी या उपक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.